गणरायाने सर्वांना सुखी ठेवावे असे साकडे घालत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी गणरायाची आरती देखील केली. पक्षाचे शहराध्यक्ष दीपक मानकर, ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सरचिटणीस अमोल केदारी यासह ट्रस्टचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सन्मान चिन्ह व महावस्त्र देऊन यावेळी ट्रस्टतर्फे त्यांचा सन्मान करण्यात आला. याशिवाय केंद्रीय मंत्री रामदास आठवले, भाजपा महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते चंद्रकांत खैरे, अभिनेत्री प्रार्थना बेहेरे, अभिनेता गोविंदा यांच्या पत्नी यांनीही बाप्पाचं दर्शन घेत आरती केली.
वर्षी पुण्याच्या गणेशोत्सवाला आलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे न चुकता श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवाई यांना हलवाई गणपती या ठिकाणी सुद्धा मी दर्शनाला आली आहे. दरवर्षी येते. राज्यातील सगळ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव. महायुतीच्या आमच्या सगळ्या नेत्यांना अधिकचं बळ बळ गणरायाने द्यावं, जेणेकरून आणखीन सेवा महाराष्ट्रातल्या जनतेची त्यांना करता येईल, ही प्रार्थना सुद्धा केली. गणपती बाप्पा मंगल.
दगडूशेठ हलवाई गणपती उत्सवामध्ये गणरायाचं दर्शन आम्ही सर्वांनी घेतलं आहे. आज मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणी लाखोच्या संख्येने आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रचंड गर्दी गणरायाच्या दर्शनाला आहे. आमचे नेते माननीय हेमंत रासनेजी यांनी या ठिकाणी खूप सुंदर आकर्षक सौंदर्यीकरण रोषणाई केलेली आहे. एक मोठं स्वरूप या ठिकाणी दिलेलं आहे आणि यां हेमंत रासनेजी आणि संपूर्ण विश्वस्त मंडळाची भावना अशी आहे की या महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला सुखी संपन्न राहू दे, महाराष्ट्रात कुठेही अमंगल घटना होऊ नये, सर्वांचं जीवन मंगलमय राहावं असा भावनेने या ठिकाणी आज ह्या गणरायाचा उत्सव साजरा होतो आहे. शेतकरी, शेतमजूर, आमच्या बहिणी, आमचे युवा यांना मजबूती मिळेल मिळेल याकरता प्रार्थना अर्चना या ठिकाणी सुरू आहे आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने या ठिकाणी हा भक्ताचा ओळा, भाविकांचा ओळा आलेला आहे, या ठिकाणी गणरायाचं दर्शन करून, दगडूशेठ हलवाई गणरायाचं दर्शन करून जो आशीर्वाद पुण्यप्रताप प्राप्त होईल सर्वांच्या जीवनामध्ये, या त्यांच्या जीवनामध्ये त्यांना त्यांचं जीवन जगण्याकरता मात्र एक चांगला मार्ग मिळेल. मी हेमंत रासनेजी आणि विश्वस्त मंडळाचा खूप खूप आभार मानतो, अभिनंदन करतो आणि यावर्षी मागच्या अनेक पिढ्यापासनं या पिढीत आणि पुढच्याही पिढीमध्ये हा जो उत्सव आहे तो भरभराटीने पुढे जावो अशी मी गणरायाला प्रार्थना करतो.
नमस्कार, मी प्रार्थना बेहेरे आणि अ, आयुष्यात पहिल्यांदा ॲक्च्युली असं झालंय की मी आज या दहा दिवसात पुण्यात दगडूशेठच्या गणपतीचं दर्शन करते. सो मला मला हे ही अपॉर्च्युनिटी मिळाली याबद्दल मी सगळ्यांचं, ज्यांनी सगळ्यांनी मला इन्व्हाइट केलं त्या सगळ्यांचं मी खरंच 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 खूप आभार व्यक्त करते आणि thank you so much तुम्हा सर्वांना, सर्व पुणेकरांना. Ganpati Bappa Morya. Thank you so much.